जन्म झाला माझा कोकणात, हाच तुझा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या kokani aryan चॅनलमध्ये. आणि आता आपले नवरात्र विवरात्र झाले आहे आणि आता भात कापणी सुरू झाली आहे, कारण नवरात्रीतून भात कापणी सुरू होते. काय रे, यंदा भरपूर पाऊस असल्यामुळे आता सुरू करताय, म्हणजे झाले आहे. तर जास्त काय म्हणजे आता 5-6 मिनिटाचा ब्लॉग होणार आहे. तर बघा तुम्ही, जास्त काय दाखवणार नाही, भात बीत कापतायत तेच दाखवणार आहे. तर आता चला मित्रांनो बघूया, आता वाडीत जाऊया फिरू. तर मित्रांनो आता हे बघा, घरं जवळच आहेत आणि इकडच्या मळ्या सगळ्या म्हणजे अशाच पडलेल्या आहेत. पहिले या सगळ्या मळ्या करायच्या, आता करत नाहीत कारण आता माणसं पण नाहीत गावात जास्त, सर्व आता मुंबईला जायला लागले आहेत. तर आता इकडं कोणच नाही गावाकडं. तर अशाच सर्व मळ्या आता हे पडत जाणार आहेत. तर हे बघा मित्रांनो, वरंडी त्यात आहेत. तर अशीच गावात आता चालले आहे सगळीकडं वरंडे बिरंडे. तर हे बघा मित्रांनो, आम्ही इथं खेळायचो, म्हणजे आता पण खेळणार. इथे मळ्या सगळ्या कापलेल्या आहेत आणि हे बघा तणस रचून ठेवलेले आहेत, म्हणजे एकावर एक ह्या त्यांच्या आता तणस करतील. तर इकडच्या सगळ्या मळ्या खाली झाल्या आहेत, तर अर्ध्या कापायच्यात अजून. तर हा बघा, हा देऊळ आहे आणि ह्या मळ्या देवळाजवळच्याच मळ्या सगळ्या आता कापलेल्या आहेत. तिकडच्या खालच्या पण कापलेल्या आहेत थोड्याशा आणि ह्या पण कापलेल्या आहेत इकडं. आणि अशा सगळ्या आता कापून होतील सर्वांच्या. जसा पाऊस जाईल तसं ते आता मळ्या कापून होतील मित्रांनो. तर हे बघा इकडं आता म्हणजे भात सुकवतात आणि काढतायत आता, आणि आता इकडे भात कापतायत सगळे.
तर हे बघा, भात इथं सुकाचा घातलेला होता, ते आता गोळा करतात इथं सगळं. तिघं चौघं आहेत इथं गोळा करतायत ते.
तर मित्रांनो आता भात कापतायतच सगळी लोक, दाखवलंय तुम्हाला अगोदर. आणि आता रस्त्यानं खाली जातोय मी. आणि हे बघा, इथल्या श्रेयसच्या खालच्या मळ्या कापलेल्या आहेत आता, आणि कडक ऊन आहे म्हणून सर्व लोक आता भात कापतायत. तर मेहरबानी झालीच आहे आमच्यावर पावसाची, म्हणजे ऊन बिन चांगलं पडलंय कडक. तर आता खाली जाऊया मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो आता खालनं आलो आहे आणि आता म्हणजे घरी चाललोय तिकडं. तर तुम्ही म्हणत असाल की हा उंडकतोय कशाला, तर आमची काय शेती बीती काय नाही आहे म्हणून मी उंडकतोय. जातो असं नाही कोणच्याकडं ना कोणच्याकडं भात झोडाय बिडाय, पण तेवढ्या पुरतंच. पण आता जातो घरी आणि म्हणजे भात बीत कुठं काय झोडतायत काय बघतो आणि तुम्हाला दाखवतो. तुम्ही फक्त मला सपोर्ट करा, मी सगळं तुम्हाला कोकणातलं दाखवतो, सगळ्या प्रथा बिथा सगळं दाखवतो मित्रांनो. फक्त मला चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट म्हणजे सपोर्ट करा, बस मी तुम्हाला हवं ते दाखवतो. जाऊया, घरी जातोय. आणि ते बघा बैल पण सुटले आहेत. एवढा कॅमेरा चांगला नाही दिसायला, पण जेवढ्यात आहे तेवढ्यात दाखवतो. बैल पण सुटले आहेत. आता जाऊया घरी, बघूया भात कोण झोडतायत काय. तर मित्रांनो, जेवढं काय दाखवता आलंय आता मला तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता घरी आलो आहे मित्रांनो. जिथं कुठं भात झोडत होते ते बघून आलो, पण सर्वांचं आता झालंय झोडून. आता ते रात्री झोडतील असं वाटतंय मला. तर मित्रांनो, आज 5-6 मिनिटाचा ब्लॉग झाला असेल. म्हणजे दाखवलं तुम्हाला आता कसे भात कापतायत ते दाखवलंय, म्हणजे काय कोकणात चाललंय आता, म्हणजे आमच्याकडे पण काय चाललंय ते दाखवलंय मित्रांनो. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघायचे असतील तुम्हाला तर मला सबस्क्राईब पण करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.